तेव्हा आम्ही जर तुम्हाला प्रामाणिक मदत केली तर भरतशेठ उभा राहिले असताना तुम्हाला त्याचा परतफेड करणं एक नैतिक जबाबदारी होती. ती जबाबदारी स्वीकार न स्वीकारताना तुम्ही आमच्याशी गद्दारी केली आणि उबाठात प्रवेश केला. कोण उबाठा आहे रे? कोण त्यांचा कार्यकर्ता आहे? काय त्यांचं काम आहे? कोण उमेदवार आहे? त्याला बघितलंय तरी काय आपण? मग अशा चुकीच्या माणसाच्या प्रचारासाठी आपण जर त्यांना जात असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. काही मंडळी पैशासाठी पक्षप्रवेश करतायत. मग अशा आमच्या कुंभे ग्रामपंचायतमध्ये असे काही ठराविक तरुण आहेत. अरे तुम्हाला राजकारण करताना अजून शिकायचं आहे. आम्ही गेले चाळीस पन्नास वर्ष राजकारण करतोय, पण कुठल्याही पुढाऱ्याच्या एक रुपयाला वशाला नाही. पैशाने विकास जाऊन तुम्ही उबाठाचं काम आम्हाला करताना आव्हानं करताय. अरे आम्ही सगळ्यांची आव्हानं पेललेली आहेत. जोपर्यंत तटकरे साहेबांनी भरतशेठ या जिल्ह्याचं नेतृत्व करतायत तोपर्यंत तुमची एकाची हिंमत राहिली नाही का तुमचं आव्हान आमचं तुम्ही पेलू शकत नाही. अरे आमच्याकडचे कार्यकर्ते तेवढे तुमच्या मतदार नाही. तुम्ही लीड घेण्याच्या भाषा सोडाच, तुम्ही लीड काय घेणार? अरे निजामपूर विभागात एकूण चौपन्न पोलिंग बूथ आहेत. एखादा पोलिंग बूथ आम्ही सोडलंय तुम्हाला, बाकीची त्रेपन्न पोलिंग बूथ ही आमची आहेत, भरत शेठचे आहेत, तटकरे साहेबांचे आहेत आणि आगा आमच्या महाविकास आघाडीचे आहेत. भरत शेठ निवडून येतील याच्यात आता अनेक वक्त्यांनी सांगितलं भरत शेठचा स्वभाव काय, कसं आहे, काय केलं. काही आता या ठिकाणी काही वक्त्यांनी सांगितलं तर त्यांना प्रशासकीय मान्य, अरे तुम्हाला प्रशासकीय मान्यता हे जर समजत नसेल, प्रशासकीय अनुभव नसेल तर तुम्ही कशासाठी बोलताय रे? सोळाशे कोटी कुंभे धरणाला दिलेत, निजामपूर सारख्या ग्रामपंचायतीला बत्तीस कोटी दिलेत. अरे एक साधासा गाव आहे, एक जोर गाव आहे, दोनशे मतांना अशा ठिकाणी देखील आमदारांनी खासदारांनी पाच पाच कोटीचा निधी दिलाय. आणि निजामपूर पोस्टे आणि कडाबे या ग्रामपंचायतीला फिल्टरचं पाणी देण्यासाठी हे उबाठाच्या लोकांच्या माझं आव्हान आहे. सुभाष देसाई उबाठाचा दोन वेळा उद्योगमंत्री होता. आम्ही अनेक वेळा त्यांच्या घरी गेलो, विनंती केली, पाणी देता येत नाही, मला ते बघायला लागेल, मला अभ्यास करायला. अरे भाजला तुमचा अभ्यास, तुम्हाला जर अभ्यास नाही तर तुम्ही महाराष्ट्राचा उद्योगमंत्री होण्याच्या पात्रतेचं नाही, असं माझा सुभाष देसाईंना आव्हान आहे.
आमदार भरत शेठच्याकडे आम्ही गेलो, मंत्रालयात आमची मिटिंग लावली. या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सर्व एम I D सीच्या कर्मचाऱ्यांना बोलून त्याच दिवशी आम्हाला सांगितलं का या तिन्ही ग्रामपंचायतीला मी एम I D सीचं पाणी देतो, पण त्याचा निधी कुठनं तुम्ही देणार? मी उदय सामंत उद्योग मंत्र्यांना विनंती केली का साहेब, आमच्या ग्रामपंचायतीकडे लाईट बिल भरायला पैसे नसतात, मग मग तुम्ही असं करा का भरत शेठना तुम्ही काय करणार? तर म्हणलं भरत शेठना आम्ही आमदार पण करणार आणि उद्याचा महाराष्ट्राचा मंत्री करणार. एवढी ताकद आमच्यात आहे, आमच्या मतदारांच्या ताकद आहे. दहा मिनिटात अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर केले. जे सुभाष देसाईला चौदा म्हणजे दहा वर्षात करता आलं ना, ते दहा मिनिटात भरत शेठच्या सांगण्यावरून उदय सामंत उद्योग मंत्र्यांनी आम्हाला करून दाखवले. अरे काम करण्याची पद्धत आहे, काम करण्याची पद्धत आहे, तुम्हाला शिकायला लागेल. आणि ज्यांना माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला आवाहन करतो की ज्यांना प्रशासकीय अनुभव नाही त्यांनी प्रशासकीय आसनाबद्दल बोलू नये. बऱ्याचशा किती कामं आणली आहे काय सांगण्याची गरज नाही. साडेतीन हजार कोटीची कामं त्यांच्या मतदारसंघात भरत शेठने आणलेली आहेत. भरत शेठ प्रचंड मताने निवडून येणार आहे. अरे तुम्ही भरत शेठचे आणि तुमची उमेदवाराची तुलना करताना जरा विचार करायला पाहिजे त्या तुमचा उमेदवार कुठल्या मतदारांनी तरी बघितलेला आहे काय? त्याच्यात विकासाचं काय काम आहे काय? उबाठा तुमची आश्चर्य मुंबईला, तिथं कोण उबाठाचं काय? आणि मग काही लोकांची तरुणांची डोकी भडकवताव आणि नको ते वक्तव्य करायला लावताव, गावागावात भानगडी लावताव. काल मी एका गावात गेलो, म्हणले नाही आमचं काय उबाठाकडे जाण्याचा निर्णय दिलाय झालाय. मी त्यांना सांगितलं काल तुम्हाला आम्ही मदत केली, तुम्ही तटकरे साहेबांची माणसं, तटकरे साहेबांनी तुम्हाला सांगितलं उबाठाकडे जा म्हणून, तुमची हिंमत आहे तटकरे साहेबांना सोडून जाण्याची. कशासाठी करताय, का करताय? अरे आज तुम्हाला पैसे मिळतील किती? तेवीस तारखेपर्यंत, चोवीसला तुम्हाला एखादी घरं बघायला लागतील, याची तुम्ही जाणीव ठेवली पाहिजे. आणि म्हणून सर्व मतदारांना मी सांगतो, सर्व महिलांना आवर्जून सांगतो, आज आपण जे पंधराशे रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून घेतोय, आज आपलं सरकार आल्यावर आपल्या मुख्यमंत्री एकवीसशे रुपये देणार आहेत. वयोवृद्धांना जी पेन्शन आहे पंधराशे रुपये, तिचे एकवीसशे रुपये द्यायचं मान्य केलंय आणि त्यांना ते खटकलंय. आमचं सरकार आलं तर आम्ही पेन्शन देणार नाही, हे करणार नाही. अरे न देणाऱ्यांना तुम्ही मतं देणार आहात का? या लाडक्या बहिणी आज जास्त महिला या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिल्या आहेत.
आणि जे विरोधक आहेत ते आपल्याला या योजनेला सातत्याने विरोध करता येईल. मग विरोध योजनेला करणाऱ्या माणसाला आपण मत देणार आहात का? त्यांना घरात घेणार आहात का? मला सर्वांना आवर्जून विनंती आहे, भरत शेठ हे गरिबीतला जन्मलेला माणूस आहे. हे सभागृह दिसतंय भरत शेठनी दिलेलं आहे, कुणाची हिंमत नाही. मग आम्ही समाजाने निर्णय घेतला का या समाजाचा जर कोण भला करीत असेल तर त्याच्या पाठीवर समाज खंबीरपणे उभे राहण्याचा आम्ही निर्णय घेतला. हे ऐंशी लाख रुपये आतापर्यंत भरत शेठनी रोख स्वरूपात दिलेले आहेत. ऐंशी पैसे देण्याची तुमची जाणत नाही रे, फक्त विरोध करायचा आहे आणि म्हणून विरोध करायचा. वरचं राहिलेलं काम देखील भरत शेठ आम्हाला पूर्ण करून देणार आहेत. आणि म्हणून मराठा समाजाने सर्वांनी एकमुखी निर्णय घेतला आहे त्या गरीबात गरीब जन्माला आलेला मराठा समाजाच्या मुलाला या महाराष्ट्राचा आमदार नाही तर उद्याचा मंत्री बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण बहुसंख्येने या ठिकाणी आलेलो आहोत. सर्व आदिवासी बांधवांचा या ठिकाणी मेळावा झाला. आदिवासींच्या दिवसा रात्री उपयोगी येणारा माणूस असेल तो फक्त भरत शेठ आहे. नाही जगताप नाही तुम्हाला दिसणार हो कधी, त्यांच्या घरी जाऊ शकत नाही आदिवासी. आणि म्हणून त्या सगळ्या आदिवासी समाजाने एकत्रपणे येऊन भरत शेठना मतदान करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मी सर्व बांधवांना विनंती करतो, आता रिपब्लिकन पक्षाचे नेते जाधव साहेब यांनी या ठिकाणी बोलून दाखवलं. आमच्या बुद्धवाड्यात काही लोक गेले, उबाठामध्ये त्यांना नेलं, आरत्या केल्या. पण जेव्हा मी तिथं गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं आम्हाला बोलून नेलं, आमच्या मनात काय नव्हतं.